सर्वांना माझा मनापासून नमस्कार. महाराष्ट्र दिनानिमित्त प्रबोधन बहुउद्देशीय संस्था आयोजित भव्य राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी कुमारी चौधरी श्रुती रवींद्र विषय मांडत आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवनचरित्र. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकांच्या तळहातावर उभी आहे. हाच वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून फकीरा, इब्रत, वारणेचा वाघ यासारख्या दर्जेदार कादंबरीच्या माध्यमातून माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली यासारख्या शाहिरीच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्यांनी अनमोल अशा प्रकारचं योगदान दिलं, असं परमेश्वरानं निर्मिलेलं अद्भुत अशा प्रकारचं रसायन, माणसाच्या गर्दीमधला सच्चा आणि प्रामाणिक समाजसेवक तुकाराम भाऊ साठे उर्फ अण्णाभाऊ साठे या थोर साहित्याच्या प्रांतातील कोहिनूर हिऱ्याबद्दल बोलण्यासाठी नमस्कार. मी कुमारी चौधरी श्रुती रवींद्र विषय मांडत आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवनचरित्र. सर्वात प्रथम मला एक प्रश्न पडतो की आपण जयंती नेमकी कुणाची साजरी करावी? श्रीदेवींची का? तर नाही. शेकडो वर्षांपासून जातीच्या विळख्यात अडकलेला हा भारतीय समाज ज्या ज्या महापुरुषांनी जातीच्या पलीकडे जाऊन माणुसकी हाच एक धर्म आहे ना, हे तत्व समाजामध्ये प्रस्थापित केलं, त्या त्या महापुरुषांची आपण जयंती साजरी केली पाहिजे. तुमची आमची जयंती कुणी साजरी करत नाही. दिनांक 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचं निधन झालं होतं. गांधी युगाला प्रारंभ झाला होता आणि अशातच एक रत्न या मातीमध्ये जन्माला आलं, नाव अण्णाभाऊ साठे. पाहता पाहता दिवस पलटायला जातात. पोटाचा प्रश्न, भुकेचा प्रश्न, याच प्रश्नांमुळे अण्णाभाऊंनी वाटेगाववरून मुंबई गाठलं होतं. वाट्याला पडेल ते काम अण्णाभाऊ करायला लागले होते. अहो, बूट पॉलिशपासनं भांडी घासण्यापर्यंत तर खाणीचे दगड फोडण्यापर्यंत अण्णाभाऊ कामं करत होते. पण हीच कामं करता करता कुठलाही नवीन सिनेमा आला की त्याची पोस्टर गल्लीबोळामध्ये लावायची. अण्णाभाऊ ती पोस्टर लावायला लागले. पोस्टर लावता लावता ती पोस्टर वाचायला लागले. वाचता वाचता त्यांची नजर त्या अक्षरांवर जायची. र रलाकडा रा पुढे ज दिसतोय म्हणजे हा नक्कीच राजा असला पाहिजे. असंच राजा राजा वाचता वाचता अण्णाभाऊ साठेच साहित्यामधील राजे झाले. अहो, साधी गोष्ट नाहीये. 35 कादंबऱ्या, कित्येक वाङ्मय कथा, लावणी गण, एवढ्या मोठ्या साहित्य विश्वाचा धनी असलेला हा माणूस आणि त्या माणसाचं साहित्य जर इंग्रजी भाषेत भाषांतरित होत असेल तर त्या माणसाचं कर्तृत्व काय असेल? महाराष्ट्रात जन्म घेतलेला माणूस, सदरा टोपी घालणारा माणूस, चटणी भाकर खाणारा माणूस, त्या माणसाचं साहित्य इंग्रजी भाषेत भाषांतरित होतं आणि सर्वात जास्त जर प्रती कुठल्या भाषेच्या विकल्या जात असतील तर त्या इंग्रजी या भाषेच्या विकल्या जातात. अण्णाभाऊ साठेंनी स्टायलिन गार्ड नावाचा एक पोवाडा लिहिला होता. तो पोवाडा लिहून झाल्यानंतर रशियाने त्यांना निमंत्रण दिलं होतं, म्हणून अण्णाभाऊ साठे रशियाला गेले. रशियाला गेल्यानंतर अण्णाभाऊ साठेंनी रशियाच्या प्रत्येक चौका चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला होता. म्हणजे दुसऱ्या देशामध्ये जाऊन स्वतःच्या देशाची मान कशी उंचवावी हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंकडनं आपल्याला शिकायला मिळतं. खऱ्या अर्थानं त्या कालखंडामध्ये साहित्यिक साहित्य लिहित होता. कुणी फुलांवर, कुणी पानांवर, कुणी निसर्गाच्या सौंदर्यावर, तर कुणी प्रेयसीसाठी चंद्र तारे तोडून आणण्याच्या बाता करत होतं. त्या कालखंडामध्ये 1.5 दिवसाच्या शाळेत गेलेल्या माणसानं म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातनं म्हणजे कादंबरीच्या माध्यमातनं, शाहिरीच्या माध्यमातनं तळागाळातल्या वाड्या वस्तीतील त्याचबरोबर या देशातील खरीखुरी माणसं जिवंत आहेत आणि त्या माणसांचं दुःख, वेदना, संवेदना समजून घेतल्या आणि सर्वात आधी मांडण्याचं काम हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलं. भारत हा देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. पण स्वतंत्र झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट 1947 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने मोर्चा काढला आणि ती त्यामध्ये घोषणा दिली, ए आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. म्हणजे स्वातंत्र्य मिळून देखील या देशातील जनता सुखी नव्हती, का तर या देशातील 70% पेक्षा जनता भुकेही नव्हती, दारिद्र्य रेषेखाली होती. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील या देशाचा खराखुरा चेहरा मांडण्याचं काम हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलं. शेवटी जाताना मला एका कवीच्या खूप छान ओळी आठवायला लागतात. माणसाने माणसाला माणसाची रीत द्यावी, माणसाने माणसाला माणसाची रीत द्यावी आणि माणसाने माणसाला जगण्याची प्रीत द्यावी. मनापासून धन्यवाद.